नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आज रोजी आपल्या इथं आता सकाळी आपल्याकडं अकोले संगमनेरवरनं शेतकरी आलेले आहेत. आता त्यांच्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणारच आहोत. काय रोपं भरायचे आहेत किंवा त्यांचं जुना हिस्ट्री आहे आपल्याकडं, म्हणजे रोपं घेतलेले आहेत आपल्याकडं, ते सगळं जे काय असेल त्याबद्दल आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तसंच पेरू लागवडीबद्दलसुद्धा माहिती घेणार आहोत. त्यासाठी शेतकऱ्यांनी आपला हा जो व्हिडिओ आहे तो लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी शासन मान्यता कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आहे. तर मित्रांनो आता जास्त न वेळ घालवता आपण आता ह्या टॉपिककडे वळणार आहे की आजचं जे लोडिंग आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आता हे सानेसाहेब जे आहेत ते मुक्काम पोस्ट राणीपाट सॉरी सावरगाव पाट, त्यानंतर जो तालुका आहे तो अकोले आणि जिल्हा जो आहे हे संगमनेरच्या जवळ असलेला नगर जिल्हा आहे. तर मित्रांनो बघू शकतो आपण की हे यांचं हे आता हे तैवान पिंक पेरूचं सात हजार रोपांचं लोडिंग करायचं आपल्याला ह्या गाडीमध्ये. रोपाची बॅग म्हटलं तर ही कोकोपीटमधलं रोप असतंय, तैवान पिंक पेरू आहे हा, सदाबहार पेरूसुद्धा आपण म्हणतो. तर मित्रांनो हे आता लोडिंग चालू आहे. आता हिस्ट्री म्हटलं तर साहेबांनी आत्तापर्यंत गेली सहा वर्ष झालं, दोन हजार अठरापासून ते आपले कस्टमर आहेत. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तीन महिन्यामध्ये मंथ एंडिंग, इयर एंडिंगला असेल किंवा वर्षाच्या सुरुवातीला म्हणा, तर हे दरवर्षी आपल्याकडून झाडं नेत असतात. आजपर्यंत त्यांनी जवळजवळ वीस ते बावीस हजार रोपं आपल्याकडून घेतलेली आहेत आणि दरवर्षी हे आपल्याकडून अशी रोपं घेत असतात. साहेबांनी स्वतः बाग आधी ऑलरेडी लावलेली आहे आणि त्यानंतर पुढं ग्रुप शेतीमध्ये हे इतर शेतकऱ्यांनासुद्धा ही रोपं देत असतात. आणि आज रोजी आपण त्यांना आता ही जी काय अनुदानची बिलं आहेत, जवळजवळ त्यांची आता आज सात ते आठ बिलं आहेत, तीसुद्धा आपण आज त्यांना प्रोव्हाइड करतोय. बिलं पण बनवायची चालू आहेत ऑफिसला, इकडे गाडी भरायची चालू आहे. साहेब इथं स्वतः आहेत, त्यांचे भाव असतील ते सुद्धा ऑफिसमध्ये आहेत आपल्यासोबत. तर मित्रांनो बघू शकतो हे अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. तर अशा पद्धतीनं ही जी रोपं आपल्याकडून एकदा शेतकऱ्यांनी घेतली की ही वारंवार आपल्याकडं हे असं बुकिंग होत असतं किंवा रोपं घेतली जातात, कारण नर्सरी मोठी आहे, गॅरंटेड रोपं मिळतात. पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळते. आणि पेरू म्हटलं तर सात ते आठ महिन्यामध्ये चालू होणार असं पीक आहे. लागवड अंतर आठ बाय सहा असेल, आठ बाय पाच असेल किंवा दहा बाय पाच असेल, तर असं कमी अंतरावर घन पद्धतीनं आपल्याला ही लागवड करायची आहे. आणि लागवड केल्यानंतर येणाऱ्या सात ते आठ महिन्यामध्ये आपल्याला पेरू धरता येतो. कारण आत्ता सध्यासुद्धा बघू शकतो आपण की याला तैवान पिंक असल्यामुळं, सदाबहार असल्यामुळं सध्या कळी आहे रोपाला.
तर बघू शकतो आपण अशा पद्धतीनं ही रोपं जी असतात क्वालिटी, आणि रोप लावल्यानंतर आपल्याला एक ते दीड महिन्यामध्येच बघू शकतो आपण अशा पद्धतीनं फक्त हा शेंडा खुडायचा आहे मित्रांनो. आता हा शेंडा खुडला ह्या रोपाचा की इथून जे आपण बघू शकतो की ह्या बगल फांदी जी आहे ती बगल फांदी, याला टॉपिंग पण म्हणतात. आता जे आपण शिमला मिरची असेल किंवा इतर जी काय पिकं असतात त्याला जे टॉपिंग पद्धत असते, कैचीनं छो छोटे शिजर असते आपली हेअर कटिंगची वगैरे असेल तर त्यानं ज्या पद्धतीनं टॉपिंग करायचं आहे किंवा आपलं सिकॅटर जे असतं छाटणीचं त्यानंसुद्धा आपल्याला फक्त बघू शकतो अशा पद्धतीनं हा वरचा जो कवळा भाग आहे तो फक्त कट करायचा आहे. त्यानंतर याला ब्रांचेस चालू होतात आणि त्या सब ब्रांचेस किंवा बगल फांदी जी आहे तीसुद्धा आपल्याला गरजेनुसार दीड दोन दीड दोन महिन्याला कट करायची आहे. असं रिकटिंग तीन ते चार वेळा, जास्तीत जास्त चार ते पाच वेळा रिकटिंग झाल्यानंतर आपल्याला त्याच्यातून चांगल्या ब्रांचेस ब्रांचेस तयार होतात आणि खोड पण तयार होते. आणि त्यानंतर येणाऱ्या सीझनला किंवा आपल्याला ज्यावेळेस बाग धरायची आहे त्यावेळेस आपल्याला बाग ही धरता येते. आणि आता बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आता मित्रांनो आपल्या नर्सरीचं खास वैशिष्ट्य म्हणजे आता एवढी सहा सात हजार रोपं देतोय पण आपण सिलेक्टेड रोपं आता बघू शकतो ही अशी थोडीशी वीक रोपं आहेत किंवा हललेली रोपं असतील किंवा काय. आता हे गाडी भरत असताना शेतकऱ्यांच्या अजिबात लक्षात येत नाही, पण आपण स्वतः आता इथं आमचे कामगार वर्ग असतील ते अशी रोपं बाजूला काढून ठेवत असतात. आपण ह्याला परत ट्रीटमेंट देऊ देऊन परत रिकवर करून झाडंही आपण सेल करत असतो किंवा रिबॅगिंग असेल किंवा डिस्कार्ड असेल जे काय असेल त्याचं भविष्य त्यानुसार ते करत असतोय. पण देत असताना शेतकऱ्यांना असं जी तजेलदार खात्रीशीर गॅरंटेड चांगली रोपं आहेत ती देण्याचा प्रयत्न करत असतोय. तर बघू शकतो अशा पद्धतीनं नर्सरी मोठी आहे त्यामुळं कामाचा व्याप असतोय. आज आता परत आपल्याकडे विट्यावरून शेतकरी, आता हे संगमनेरचे शेतकरी आपले जुने कस्टमर आहेत, विट्यावरून एक शेतकरी पेरूसाठीच आलेले आहेत. त्यानंतर नाशिक साईडवरूनच आपल्याकडं रक्तीचंदनासाठी सुद्धा शेतकरी आलेले आहेत, मिरजपर्यंत सांगलीपर्यंत पोचलेले आहेत. तर अशा पद्धतीनं हे डेलीचं काम असते आणि खात्रीशीर रोपं हे वैशिष्ट्य आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि नर्सरी मोठी असल्यामुळे आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. वन शेतीमध्ये सुद्धा आपण काम करतोय. सागवान, चंदन, मोहगणी इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स असतात आणि अशा पद्धतीने हे काम चालतं मित्रांनो. एक वेळ नसेल अवश्य भेट द्या, येत असताना फोन करून या, अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते आणि पुढचं जे नियोजन आहे ते करायला आपल्याला सोपं जातं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही ते शेतकरी ऑनलाईन बुकिंग करू शकतात, रोपं घरपोच येतात. आणि आता मित्रांनो बघू शकतो इकडं आता आपण थोडंसं विषयबाह्य आता आपण इकडं आलेलो आहे. आंब्याचं कलम बघतोय, दोन वर्षाचं डबल वाटाचं कलम आहे, दोन अडीच वर्षाचं हे कलम आहे.
हे सुद्धा आपण नांदेडला काल परवा दोन हजार सॉरी तीन हजार रोपं भरली. त्यानंतर परत दोनशे तीनशे रोपं इकडं बीड साईडला गेली आपली. तर मित्रांनो हे असं चालू राहते. नर्सरी मोठी आहे, गॅरंटेड रोपं मिळतात. जुने शेतकरी पुन्हा पुन्हा खरेदी करत असतात. कारण आता साने साहेबांनीच बघू शकतो आपण की आत्तापर्यंत एवढं वीस बावीस हजार पेरू जो खरेदी केला, सुरुवातीला पाच हजार रोपं खरेदी केली होती ट्रायलसाठी बेसिसवर, स्वतः लागवड केली. रिझल्ट चांगला आल्यानंतर हैदराबाद त्यांनी मार्केट केलेलं आहे पेरूसाठी. स्वतः पिकअप आहे, एक पिकअप होती, परत एक दुसरी पिकअप झाली त्यांची दोन ते तीन वर्षामध्ये. आता दोन्ही पिकअप ह्या हैदराबाद मार्केटला चालत असतात. पेरू स्वतः तोडतात, स्वतः विक्री करतात, चांगल्या प्रकारे नफा कमवतात. आणि हेच बघून त्यांचे गावातले मित्रमंडळी, पाहुणे पै शेतकरी जे आहेत त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून, आपल्या नर्सरीवर विश्वास ठेवून त्यांच्याकडून हे रोपं घेत असतात आणि चांगल्या प्रकारे उत्पादन काढत असतात. तर असंच चांगल्या प्रकारे नियोजन करण्यासाठी कोणत्याही फळबागेचं कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. मार्केटमध्ये ज्या काय भूलथापा असतात, आता पेरू म्हटलं तर मित्रांनो बघू शकतो आपण, आता हा पेरू देतो पन्नास रुपये इथं आपला दर आहे, क्वांटिटीवर कमी जास्त दर होत असतो. आता हेच मार्केटमध्ये कोण वीस पंचवीस रुपयाला रोप देते, पण रोपांमध्ये भेळ मिसळ जी असत्या ती मित्रांनो होत असत्या. आणि एकदा लावलेली बाग परत आपल्याला काढता येत नाही किंवा झालेला खर्च वेळ परत येत नसतो. त्यामुळे रोपं घेत असताना सावधगिरी बाळगून घ्या. असे जुन्या शेतकऱ्यांचे जे रिव्ह्यू आहेत ते तुम्ही पाहत जा आणि नियोजन घेत चला. तर मित्रांनो जास्त न वेळ घेता आपण आता ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहेतच. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद.